सुप्रभात मंडळी. आपण सध्या दिवाळीच्या दिवसाची मजा घेत आहोत, तर त्यानिमित्ताने एक छानशी पोस्ट माझ्याकडे आलेली आहे, तर ती वाचून दाखवते. पोस्टचं म्हणजे शीर्षक जे आहे ते आहे यादी. सुरू करते. घरच्यांनी म्हटलं की जरा सामानाची यादी करायची आहे, की लगेच वही आणि पेन घ्यायचं आणि घरचे जे सांगतील ते पटापटा लिहून काढायचं. त्यातल्या त्यात जर दिवाळीच्या सामानाची यादी म्हटलं की दोन याद्या तयार करायला लागायच्या. एक म्हणजे दिवाळीचे गोड गोड पदार्थ तयार करण्यासाठी लागणारं सामान आणि दुसरं म्हणजे फटाकडे आणि घर सजवण्याचं सामान. या दोन्ही याद्या तयार करताना आम्ही सगळे एकत्र येऊन सामानाची यादी तयार करायचो. ही झाली दिवाळीच्या सामानाची यादी. तसंच महिन्याच्या किराणा मालाची यादी तयार करणं म्हणजे एक दिव्यच म्हणावं लागेल. ही यादी तयार करून झाली की घरातले काही लोक म्हणतात की अरे हे राहिलं, अरे ते राहिलं. मग प्रश्न पडतो की नवीनच यादी तयार करायची की त्यातच नवीन जिन्नस लिहून काढायचे. कारण आपण मोठ्या कष्टाने गहू, डाळ, तांदूळ लिहितो आणि मग त्या धान्याच्या खाली मध्येच सर्फ एक्सेल असे धुण्याची पावडर लिहायचं म्हटलं की मग हसूच येतं. अशा याद्या तयार करायच्या आणि असं करत करत आम्ही लहानाचे मोठे कधी झालो ते कळलंही नाही. शिक्षण पूर्ण होऊन लग्न होतं, संसार, मुलं बाळं सगळं सांभाळून रोज नवी यादी, नवा दिवस असं हे रहाटगाडगं अहोरात्र चालू राहतं. पहाटे पाचचा घड्याळाचा गजर बंद करून जया उठली. रात्री सातच्या जादा कामाची यादी करून ठेवली होती. मुलीने तिच्या आवडीचे डोसे तर मुलाने इडली करायला सांगितली होती. घर झाडून आंघोळ उरकली, लगबग कामाला लागली. नाश्ता, जेवणासाठी पोळी, भाजी, डाळ, भात अगदी सारं तयार झालं. एव्हाना मुलं उठून त्यांनीही त्या त्यांचं सगळं उरकलं. मुलांचे डबे, पाण्याच्या बाटल्या प्रत्येकाच्या पिशव्यांमध्ये ठेवून त्यांच्या आवडीनुसार चहा, कॉफी, बिस्किटं सगळं टेबलावर घेऊन आली. इथे सकाळी सकाळी सात वाजता जाण्यापूर्वी पाच दहा मिनटं सगळे एकत्र येतात. मुलीनं तिचा ड्रेस घेऊन यायचा आहे, तर मुलाने मित्र घरी जेवायला येणार आहे अशी कामाची यादी मांडली. जयाचे पती अगदी काटेकोर, त्यामुळे तिची तारेवरची कसरत व्हायची अगदी. एवढं करूनही दोन गोड शब्द तिच्या वाट्याला यायचे नाहीत. ऑफिसमध्येही जयावरच भिस्त असायची सारी. आज ऑफिसमध्ये मीटिंग होती, त्याचं नियोजन तिच्याकडेच होतं. फायली, नोट्स, नाश्त्याची व्यवस्था, साहेबांचे फोन नंबर सारंच तिला पाहायचं होतं. आणि आजच नेमके घरीही पाहुणे येणार होते. जया नेहमी तिच्या मोबाईलमध्ये कामाचं नियोजन करीत असे. यावरून नवऱ्याचे टसके टोमणे ऐकून घ्यावे लागत असत. कामांची यादी भली मोठी झाली होती. हात मात्र दोन आणि डोकं तर एकच. तिला अगदी चक्रावल्यासारखं होत होतं. तिनं स्वतःला सावरलं. घड्याळात सकाळचे साडेसात झाले तशी तिनं कामाला गती दिली. कपडे, भांडी, फरशी सगळी कामं करून तयार झाली. ऑफिसला जाताना ती घरातून शेवटी निघे. त्यामुळे दूध फ्रीजमध्ये ठेवायचं, कपडे आवरायचे, कपाटं बंद करायची, लाईटची बटणं बंद करायची, एक ना एक रोजची यादीची कामं पूर्ण करून घराला कुलूप घातलं. गाडी स्टार्ट करून तिनं ऑफिस गाठलं. ऑफिसमध्ये तयारी केली. मीटिंग छान झाली. पटकन घरी आली. स्वयंपाकाची तयारी करून पाहुण्यांच्या स्वागतासाठी सज्ज झाली. पंचपक्वानांचं जेवण करून पाहुणे संतुष्ट झाले. जयालाही समाधान वाटत होतं. सर्वांचा दिवस आनंदात गेल्यानं तिला स्वर्गसुख लाभलं होतं. रात्री पुन्हा उद्याची नवी यादी करून तिनं अंग टाकलं. वाचलं ना सारं? एवढी सगळी कामाची यादी करीत पूर्ण व्यवहार सांभाळून चोखपणे काम करणारी जयासारखीच प्रत्येक स्त्री असते. पण तिला प्रत्येकानं यादीमध्ये गृहीत धरलेलं असतं, गृहीत धरलेलं नसतं. तर ही जी पोस्ट आहे, लेख आहे रदर, हा लिहिलेला आहे सौ श्यामला पंडित दीक्षित असं त्यांनी त्यांचं नाव दिलेलं आहे. चिंचवडच्या आहेत त्या. तर त्यांची ही लेखमाला. पुन्हा अशाच एका छानशा गोष्टीसह पुन्हा भेटूया आपण. तोपर्यंत बाय बाय.